योगेन चित्तस्य पदेन वाचां मलं शरीरस्य च वैद्यकेन योगाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. नमस्कार. Gharcha Vaidya चॅनलमध्ये मी योग शिक्षिका सुजाता गानू टिकेकर आपणा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. काय उत्तम प्रकृती राखून आहात ना? योगासन आणि प्राणायाम रोज नियमित करत आहात ना? अहो, करायलाच पाहिजे. हल्लीच्या धकाधकीच्या गतिमान युगामध्ये, प्रदूषणयुक्त युगामध्ये आपण रोज योगासन आणि प्राणायाम हे करायलाच हवे. रोज परमेश्वर चिंतन जसं आपण करतो तसंच योगासन आणि प्राणायाम हे करायलाच पाहिजे. तेव्हा जरूर तुम्ही रोज योगासन आणि प्राणायाम करा आणि शरीर आणि मनाची सुदृढता मिळवा. तेव्हा आज की नाही मी तुम्हाला माझ्या Gharcha Vaidya चॅनलमधून बैठक स्थितीमधलं एक चक्रासन दाखवणार आहे. चक्रासनाचा एक प्रकार दाखवणार आहे. अगदी करायला सोपं आहे. याचे फायदे तुम्हाला सांगते. याच्यामुळे आपल्या जर मांड्या दुखत असतील, गुडघे दुखत असतील, त्याचप्रमाणे पोटऱ्या दुखत असतील, पाय दुखत असतील तर आराम मिळतो आणि आपल्या सर्व अवयवांना एक प्रकारचा आराम देणारं हे आसन आहे. त्यामुळे तुम्ही हे रोज करायला पाहिजे आणि रोज हे आसन टिकवायलाही सोपं आहे. तेव्हा मी दाखवते तुम्हाला. आता पहिल्यांदा मी डाव्या पायाची मांडी, त्याच्यावरती उजव्या पायाची मांडी ठेवते. टाचेवर टाच, या पावलावर पाऊल आहे, बोटांवर बोट आहे, दोन्ही हात जमिनीला टेकलेले आहे.
आता दुसऱ्या बाजूला एक दोन, टाचेवर टाच, गुडघ्यांवर. करायला सोपं. गुडघ्यावर गुडघा ठेवलेला आहे, टाचेवर टाच ठेवलेली आहे, मांडीवर मांडी ठेवलेली आहे. इथं ताण आलाय माझ्या ओटीपोटावरती. विरुद्ध बाजूला बघितलं खांद्याच्या पलीकडे तर आणखीन ताण येईल. लक्षात आलं तुमच्या? या खांद्याच्या पलीकडे. तेव्हा हे आसन जे आहे हे करायला अगदी सोपं आहे. ओटी पोटावर यातनं ताण येतो, पोटावरती पण ताण येतो, त्यामुळे तेथील कार्य सुधारायला मदत होते. गुडघ्यावर गुडघे ठेवल्यामुळे गुडघ्यांमधील वेदना कमी व्हायला मदत होते. मांडीवर मांडी ठेवल्यामुळे मांड्यांमधील वेदना कमी व्हायला मदत होते. आणि टाचेवर टाच ठेवल्यामुळे पावलावर पाऊल ठेवलेलं आहे आपण, त्यामुळे तेथील पण घोटेदुखी कमी होते. अशा प्रकारे हे आसन तुम्ही बैठक स्थितीतलं रोज करत जा. हे केल्यामुळे होणारे फायदे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता योग टिप घेतला, खाली नेला, दुसरा हात म्हणजे उजवा हात वर आहे, दोन्ही हात एकमेकांमध्ये गुंफलेत आणि कानावर ठेवलेत. हे बघा, एक परत दोन, एक दोन, एक दोन, एक दोन. अशा प्रकारे हातांची हालचाल केल्यामुळे काय होतं तर छातीच्या खवाट्यांना एक्सरसाइज मिळाला. हे बघा, इथं जांग आपल्या ज्या काखा आहेत काखांमध्ये पण आपल्याला एक्सरसाइज मिळतो. हे बघा, हे बघा, काखेवरती ताण आलाय, कान बंद केलाय त्यामुळे कानावरती दाब आलेला आहे. एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन, असं तुम्ही पाच ते सात वेळा रोज करा. इथं तुम्हाला मानेच्या खाली पण ताण येईल, मज्जारज्जूवरती थोडा ताण येईल, छातीच्या खवाट्यांवरती ताण येईल, पण हा सुखदायी ताण आहे. असं केल्यामुळे तेथील सर्व कार्य सुधारायला मदत होत असते, दंडांचं कार्य सुधारायला मदत होते, कानावरती दाब येतो त्यामुळे आपल्याला कानांना एक प्रकारचा मसाज मिळतो यातनं.
तेव्हा ही योग टीप लक्षात आली का तुम्हाला? ही योग टीप रोज फॉलो करा. आणि आजचं आसनही अतिशय सोपं आहे, ते पण रोज करायला हरकत नाही. परत एकदा दाखवते, हे बघा, या खांद्याच्या पलीकडे बघतेय मी. हे पाय जे आहेत ना, हे बघा, पाय लांब घेतले की ताण वाढणार. दुसऱ्या बाजूनी अशा पद्धतीने तुम्ही झटपट हे करून एक्सरसाइज पण करू शकता आणि स्थिरता ठेवून आसन करू शकता. मग लक्षात आलं का तुमच्या? हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझं Gharcha Vaidya चॅनल रोज बघा. आनंदी सुदृढ राहण्यासाठी योगासनं आणि प्राणायाम रोज करा. नमस्कार.